पुढच्या बातमीकडे वळूया. बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. अज्ञात व्यक्तीकडून कर्मचाऱ्यांवर हल्ला झालाय. जळगाव भुसावळ महामार्गावरची ही घटना आहे. जळगाव भुसावळ महामार्गावरील हॉटेल वरुण येथे रात्री अज्ञात व्यक्तीने बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड करत कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आणि या घटनेनं जिल्ह्यातील मद्यविक्री व्यवसायातील असुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. जखमी कर्मचाऱ्यांना तत्काळ उपचारार्थ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हल्ल्याचा सीसीटीव्ही फुटेज आपण या क्षणाला स्क्रीनवरती पाहतोय. हॉटेल व्यावसायिक यामध्ये जखमी झालेला आहे. जळगावच्या एका हॉटेलमध्ये हा राडा झालेला आहे. बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना देखील मारण्यात आलेला आहे. पोलिसांनी या सर्व प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि ज्यांनी मारहाण केली आहे त्यांचा शोध सध्या सुरू आहे. बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना मारलेलं आहे. जळगावमधली ही घटना आहे. बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये व्यावसायिक आणि कर्मचारी देखील जखमी झालेले आहेत. ही मारहाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. बिलाचं कारण आहे आणि त्यावरून ही जबर मारहाण करण्यात आलेली आहे. जळगाव ह्या ठिकाणची ही घटना आहे. बिलाच्या वादावरून हॉटेलची तोडफोड झालेली आहे. पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.